राहुरी विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला असून मतदारांमध्ये याबाबत कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. राहुरी तालुका हा संयमी व पुरोगामी विचारांचा असून या भागात यापूर्वी कधीही धार्मिक व जातीय विषमता निर्माण झाली नाही. सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन चालणारं नेतृत्व म्हणून प्राजक्त दादा तनपुरे यांच्याकडे पाहिलं जातं. राहुरी तालुक्याच्या विकासामध्ये नंदनवन फुलवणारे मुळा धरण, देशामध्ये नावलौकिक असलेले कृषी विद्यापीठ, मुळा प्रवरा पाटबंधारे विभागाच्या योजना, साखर कारखाने या निर्मितीमध्ये प्राजक्त दादा तनपुरे घराण्याचा मोलाचा वाटा आहे. निळवंडे धरणातून येणारं पाणी योजना, दुर्गम भागामध्ये शैक्षणिक सुविधा, I T I college, शेतकऱ्यांसाठी तालुक्यामध्ये ट्रान्सफॉर्मचे जाळ, शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी, विविध गावांना जोडणारे रस्ते, बचत गटांना भरीव सहकार्य, बालकांसाठी अंगणवाड्या, प्राथमिक आरोग्य केंद्रांची निर्मिती मध्ये मोलाचा वाटा प्राजक्त तनपुरे यांच्यात दिसून येतो. देशामध्ये धार्मिक वातावरण दूषित झालेलं असून जातीय संघर्ष उफाळून आला. मागासवर्गीय समाजाच्या विकासाच्या विरोधात अनेक निर्णय मागील सरकारच्या काळात घेतले गेल्यामुळे हा घटक दुखावला गेला. अल्पसंख्याक समाजावर वाढता अन्याय पाहता तसेच धार्मिक तेढ निर्माण होत असल्यामुळे हाही समाज दुखावला गेला. आदिवासी समाजावर होणारा अन्याय संपूर्ण देशाने पाहिला. या सर्वच गोष्टीचे पडसाद निश्चित या निवडणुकीतून झाल्याची चर्चा जनता खुलेआम करताना दिसून येते. त्यामुळे तालुक्यामध्ये प्राजक्त तनपुरे यांचं पारडं निश्चितच जड झालेलं दिसून येतं. त्यातूनच मराठा व धनगर समाज बांधवांना आरक्षण देण्यामध्ये मागील सरकार अपयशी ठरलं. तरुणांना बेरोजगारीशी झुंज द्यावी लागत असून शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाला. या सर्व घटनांचा व तालुक्यातील सुज्ञ मतदाराचा कल मात्र प्राजक्त तनपुरे यांच्याकडे दिसत असल्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणले. जनतेला हवा आहे उच्च शिक्षित, विकास कामं करणारा व जनतेच्या हक्कासाठी लढणाराच नेता. विरोधकांनी कितीही देखावा केला तरी मात्र जनतेच्या मनामध्ये प्राजक्त तनपुरे यांच्याविषयी सहानुभूती लाट असल्याचं जनतेच्या चर्चेतून दिसून येत आहे. आपला हक्काचा व कामाचा माणूस अशी त्यांची प्रचिती असून येणाऱ्या विधानसभा निकालामध्ये जनता राहुरी तालुक्यात विकास कामं करणारा व जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारा उमेदवारच निवडून येईल. मात्र दलित, अल्पसंख्याक, आदिवासी मतदारांवरच उमेदवार निश्चित निवडून येण्याचं मत निर्णायक ठरणार आहे. दीपक मकासरेसह न्यूज फोर्टीन, राहुरी विद्यापीठ.
राखत अगदी वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी सुद्धा अगदी सूर्याप्रमाणे गोडधोड करणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेबांसाठी टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे.
अभिमान वाटतो मला आज एवढ्या सभा घेऊन त्यांच्या समोर बोलते. माझे बंधू प्राजक्तदादा तनपुरे यांच्या जाहीर सभेसाठी आज राहुरीकरांसाठी मी इथं आलेली आहे. मला इथे येताना समजलं, मी बाय रोड आले उस्मानाबादवरनं, मला येताना समजलं की ताई जरा जपून जावा, इथं गुंडांची संख्या खूप वाढली आहे. मी म्हटलं गुंड कुठले असू देत, आणि आता इथे येऊन तर कळलं गुन्हा नंबर तीनशे दोन हा गुंडा कोण? ही गुंडागर्दी मोडून काढण्यासाठी आणि या राहुरीचा, या नगरचा एक सांस्कृतिक वारसा आहे. मला अभिमान वाटतो प्राजक्तदादा तनपुरेंचा. मी राज्याचे युती अध्यक्ष म्हणून माननीय सुप्रियाताई असतील, पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील यांच्या नेतृत्वात काम करते आणि ते राज्याचे मंत्री असताना आमच्या भागाचे संपर्क प्रमुख होते. अत्यंत सुसंस्कृत सज्जन आदरणीय उषा काकी तुम्ही इथं आहात. खरंच तुमचा मुलगा प्राजक्ताप्रमाणे आहे. जसं प्राजक्ताचं फूल असतं ना, प्राजक्ताचा सडा, खरं खरंच सांगते, हा प्राजक्ताचा सडा आपल्या राहुरीकरांच्या प्रत्येकाच्या घरात जशी रांगोळी असते तसा हा प्राजक्ताचा सडा असला पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन सुखकर, आरोग्यदायी आणि सुवासिक होईल. अरे या गद्दारांना काय तोंड आहे महायुतीला? पन्नास खोके, हे मी नाही म्हणले, सगळा महाराष्ट्र म्हणतोय. परवा आदरणीय साहेब अमरावतीमध्ये यशोमती ठाकूर मॅडमच्या सभेसाठी भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आले होते. त्यांच्या समोर सुद्धा देवसाच्या लोकांनी सांगितलं की हे पन्नास खोके गद्दारों की टोली और एकदम ओके. आणि या पन्नास खोकेचा एक गुंड इथं आमच्या प्राजक्त दादांसमोर उभारलेले आहेत. मगाशी गावडे तुम्हीच ना, मला काहीतरी तुम्ही दाखवलं होता तो व्हिडिओ, धक्कादायक आहे ते. पत्रकारांना फार जबाबदारीने बोलते. हे जे उमेदवार आहेत समोरचे, त्यांची पुतणी त्यांची पुतणी कर्डिले मॅडम डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं की आया बहिणींनो, लाडक्या बहिणीला फसवू नका. मी पुतणी असून सुद्धा या माणसाने माझ्यावरती आरोप केलेले आहे. माझे भाऊ, माझे वडील, माझी आई असेल यांच्या जीवाला धोका या माणसामुळे झालेला आहे. माझा सवाल आहे राहुरीकरांना, तुम्ही अशा गुंड माणसाला मतदान करणार ज्याची पुतणी सुरक्षित नाही यांच्या नेतृत्वात, आणि म्हणे आया बहिणींसाठी लाडकी बहीण आणली. अरे मतांची झाली कडकी आणि म्हणून बहीण झाली लाडकी, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. लोकसभेला लोकसभेला या राज्याची उत्कृष्ट नेता, मी म्हणत नाही, भारताचा डेटा, संसदेचा डेटा सांगतो, सुप्रिया सदानंद सुळेताई, पाचशे पंचेचाळीस खासदार, नंबर वन कामगिरी नऊ वेळा. त्या बहिणीला पाडण्यासाठी कोण उत्सुक होतं? नगरकरांनो तुम्ही सांगा, जे आता धिंदोरा पेटवतायत ना ते लोक त्यांना पाडण्यासाठी उत्सुक होते. आता तिथे बारामतीकरांनी जब्बर हबाडा दिल्यामुळं वटणीवर आले आणि बहीण लाडकी झालेली आहे.
म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगण्यासाठी आलेली आहे. उद्या मोदीजी येतील, त्यांचं प्रत्येक ठिकाणी एकच घराणं असतं, मेरा पुराना रिश्ता है, मेरा पुराना नाता है. आता कुठे कुठे नाते रिश्ते त्याची लंबी यादी काढावी लागेल. माढामध्ये जेव्हा आम्ही प्रचारासाठी गेलो होतो तेव्हा त्यांची सभा माळशिरसकड चालू होती. मी होते ऐकायला, रस्त्यात होते. काय म्हणे माझ्या धनगर बांधवांना, मी धनगर मुलगी आहे, मी या महाराष्ट्राची मुलगी आहे, सगळ्या जाती मला सारख्या आहेत, पण मला यांना विचारायचंय फक्त येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायचं. माझ्या बांधवांना भंडारा लावला की ऊर भरून येतो. बघा बघा मोदीजींनी भंडारा लावला. अरे भंडारा लावला पण चुना लावून गेला, त्याचं काय? आरक्षणाच्या मुद्द्यावर कोण बोलणार? आज दहा वर्ष उलट, दहा वर्ष उलटाचं अन्न पान पुस्तक या सरकारनं केलं, त्याचा हिशोब आज तुम्हाला मला विचारावा लागेल. ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे. आज पवार साहेबांना मुख्यमंत्री व्हायचंय का? नाही. या महाराष्ट्राची मराठी अस्मिता, जे गुजरातच्या पायदळी तुडवण्याचं षडयंत्र फडणवीसजी, मिंदेजी आणि अजितदादा करतायत, त्याला उत्तर म्हणून मराठी माणसाने धोतर खोचलेलं आहे, माझ्या महिला भगिनींनी पदर खोचलेला आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय या महाराष्ट्राचा सह्याद्री, महाराष्ट्राचा बुलंद आवाज पवार साहेबांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं. तुतारी वाजवायचे. येताना मी बघितलं वामुरेकडे येताना वातावरण फिरलंय आणि तुतारीनं घेरलंय, हे लक्षात ठेवा. घराघरात तुतारी वाजणार आहे. आजच निकाल सांगते, तेवीस तारखेला गुलाल तुम्ही आजच ठेवून तयार ठेवा. प्राजक्त दादा हजारो नाही लाखाच्या मताने विधानसभेत जाणार आहे. कारण माय माऊलींनी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, ते कोण शहा का कोण आहे, अमित शहा का काय काय संबंध असतील गृहमंत्री. अरे गुजरातनी एकदा जेलमध्ये ठेवलं होतं आणि त्यांना तडीपार म्हणतात, ते महाराष्ट्रात म्हणतात पवार साहेबांनी केलेली कामं सांगा. कोल्हापूरला म्हणले म्हणून जावाई, अरे कशाचा जावाई? जावाईनी जावायच्या घरी बघावं, लेकीच्या घरी येऊन नाटकं करू नये. आणि हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. या मातीत फक्त आणि फक्त मराठी माणसाचीच पताके फडकवली जाणार, गुजरात्यांची चाकरी केली जाणार नाही. हा संदेश या महाराष्ट्राच्या निवडणुकीत द्या. धनगर बांधवांना माझं आव्हान आहे, तुम्हा सगळ्यांना भूल थापा दिल्या जातील व दहा वर्ष दिल्या जात आहेत, त्यांना तुम्ही बिलकुल भीक घालू नका. आपण मल्हार.